नमस्कार प्रेक्षको, मराठी महाराष्ट्रामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी संग्राम. हाकेंचं आंदोलन सरकारनं उभा केलंय असं जरांगेंचं म्हणणं आहे. माध्यमांनी त्यांना विचारलं की आता ओबीसीचं आंदोलन जे आहे ते तुमच्या विरोधामध्ये उभा आहे, तर जरांगे बोलत असताना म्हणाले की त्यांनी हे सगळं केलेलं आहे राज्य सरकारनं. एक प्रश्न माध्यमांच्या माध्यमातून एका पत्रकारानं विचारला होता की तुम्ही मागताय ओबीसीमधून आरक्षण, मात्र तिकडं हाकेंनी ओबीसींच्या आरक्षणामध्ये कुठलाही वाटा देऊ नये अशा प्रकारची मागणी करणारं आंदोलन उभा केला आहे आणि त्यामुळे सरकार कोंडीमध्ये सापडलंय असा प्रश्न जरांगेंना एका पत्रकारानं विचारला. तेव्हा जरांगे म्हटले सरकार कोंडीमध्ये सापडलेलं नाही, हाकेंचं आंदोलन सरकारनं उभा केलेलं आहे आणि त्यामुळे ते सगळे नाटकं करतायत, मराठा समाजाला त्यांना आरक्षण द्यायचं नाहीये, अशा प्रकारचं स्टेटमेंट मनोज जरांगेंनी दिलं.
जी आश्वासनं दिली आहेत तीही लांबणीवर पडू शकतात, तुमचा वेळ जाऊ शकतो. म्हणजे सरकार कोंडीत सापडलंय. तुमच्या बाजून निर्णय घेतला तर ते पेटणार, त्यांच्या बाजून निर्णय घेतला तर तुम्ही पेटणार.
कोंडीत कसे सापडले? तेच उभा करतात आंदोलन. कोंडीत काय सापडले? तेच पुरस्कृत करतात आंदोलनाला. कोंडीत काय सापडले? नाटकं करतात. कोंडीत काय सापडले?
तेच म्हणजे कोण?
सरकार. दुसऱ्याला काय येडं समजते काय ते सरकार?
तर दुसरीकडे मनोज जरांगेंच्या बाबतीमध्ये हाकेंना प्रश्न विचारला असता हाकेंनी थेट उत्तर दिलंय. हाके म्हणतायत जरांगेंची लायकी नाहीये माझ्याबद्दल बोलायची, आपण वन टू वन बसूयात, त्यांचे कायदे तज्ज्ञ घेऊन बसूयात, मी समोर बसतो, वकील समोर बसतील, कसं काय सगळं होतंय, कसं काय मिळतंय आणि काय मागितलं जातंय या संदर्भामध्ये वन टू वन चर्चा करू, अशा प्रकारचं स्टेटमेंट लक्ष्मण हाके यांनी दिलं आहे.
लायकी आहे का बोलायची माझ्यावर? तुझी तर लायकीच नाही, पण तुझे कोण सल्लागार आहेत ना, रिटायर्ड जज फीज कोण काय काय चाड असेल ना कायद्याची आणि संविधानाची, त्याने माझ्यासमोर कधीही बसावं. अरे त्याची लायकीच नाही, त्याची टीम माझ्याकडे या चर्चेला आणि ती मीडियासमोर चर्चा करायला मी तयार आहे. जरांगे भंपक माणूस आहे, त्याचा काय त्याचं?
आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जरांगेंच्या म्हणण्याप्रमाणे जर लक्ष्मण हाकेंचं आंदोलन शासनानं उभा केलं असेल तर जरांगेंचं आंदोलन नेमकं कोणी उभा केलं होतं हा सगळ्यात मोठा प्रश्न या ठिकाणी निर्माण होतो. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हाकेंचं आंदोलन सुरू झालं त्या अगोदरपासून मनोज जरांगेंचं आंदोलन सुरू आहे. जरांगेंचं स्वतः म्हणणं होतं ओबीसींचा आम्हाला विरोध नाही आहे, गावगाड्यातील लोक आम्ही एका ताटामध्ये बसून जेवण करतो, मात्र दुसरीकडे ओबीसींचं आंदोलन पुन्हा एकदा हाकेंच्या माध्यमातून उभा राहिलं आहे. लोकसभेला महायुतीला दारुण पराभव सहन करावा लागलाय महाराष्ट्रामध्ये आणि ते जरांगेंमुळे शक्य झालंय, त्यामुळे आता ओबीसी एकत्र आलेला आहे असं म्हणायला काही हरकत नाही. ओबीसी विरुद्ध मराठा हा फॅक्टर महायुतीला जमला नाही किंवा मग तो फार फायदेशीर ठरला नाही.
तीव्रता वाढली पाहिजे या सगळ्या गोष्टींसाठी आंदोलनं उभा केली जात आहेत का, असा सगळ्यात मोठा सवाल सर्वसामान्य मतदारांच्या आणि नागरिकांच्या मनामध्ये उपस्थित राहिला आहे. आमच्यासारखे विचारवंत लोक म्हणू शकतात की जरांगेंचं आंदोलन सुद्धा शासनाने उभा केलाय आणि त्याच्या विरोधामध्ये आता ओबीसी पुढे आणला जातोय. जरांगेंची मागणी पहिल्यांदा सरसकट होती, ती दुसऱ्यांदा कुणबी प्रमाणपत्रावर आली आणि पुन्हा आता सगळ्या सोयऱ्यांच्या कायद्यावर येऊन थांबलेली आहे. गिरीश महाजन काल पत्रकार परिषदेमध्ये बोलत असताना म्हणाले की जरांगेंचं या सगळ्या गोष्टींवर पोट भरत नसेल तर आम्ही त्याला काय करणार, जरांगेंची मागणी सगळ्या सोयऱ्यांची कोर्टामध्ये टिकणार नाही असं गिरीश महाजन म्हणाले. आता दुसरीकडं गिरीश महाजनांच्या बाबतीमध्ये जरांगेंना प्रश्न विचारला तर तेव्हा जरांगे म्हणले की त्यांनी आता ठरवलंय की आम्हाला विरोधात टाकायचं आहे, ओबीसी जवळ करायचं आहे. आता ओबीसीचा ना आमचा डी एन ए एक आहे असं स्टेटमेंट देवेंद्र फडणवीसांचं होतं. या स्टेटमेंटमुळे महाराष्ट्रामध्ये महायुतीला फटका बसलाय का असा सवाल या निमित्तानं उपस्थित झालेला आहे. आता जरांगेंच्या म्हणण्यानुसार जर हाकेंचं आंदोलन शासनानं उभा केलं असेल तर हाकेंना भेटण्यासाठी महायुतीचे मंत्री कसे काय जातात, किंवा मग हाकेंना भेटण्याच्या अगोदर किंवा मग हाकेंचं आंदोलन उभा राहण्या अगोदर महाराष्ट्रातले जवळजवळ सर्वच मंत्री जे आहेत ते मनोज जरांगेंच्या आंदोलनाकडे जात होते, त्यांच्या विनवण्या करत होते. त्यामुळे लक्ष्मण हाके असं म्हणतात की आम्ही जेव्हा उपोषणाला बसलोय तेव्हा आमच्याकडे कुठलंही शिष्टमंडळ येत नाही. जरांगेंच्या आंदोलनाकडे फार मोठ्या ताकदीनं लक्ष दिलं गेलं, त्यांचे लाड पुरवले अशा प्रकारचं स्टेटमेंट लक्ष्मण हाकेंनी दिलं आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे अति सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आता दोन आंदोलनं मस्तपैकी उभा राहिली आहेत. मनोज जरांगेंचं म्हणणं आहे तेरा जुलैपर्यंत जर यांनी मागणी मान्य केली नाही तर येणाऱ्या काळामध्ये आम्ही राजकीय भूमिका घेऊ. आता राजकीय भूमिका नेमकी ते कशी घेणार आहेत, कोणाच्या मागे जाणार आहेत, स्वतः पक्ष काढणार आहेत का आणि पक्ष काढून आंदोलन मागे घेऊन राजकीय निर्णय घेणार आहात का? राज्यामध्ये दोनशे अठ्ठ्याऐंशी उमेदवार जे आहेत ते विधानसभेच्या रणांगणामध्ये उतरवणार आहेत का, असाही सवाल या ठिकाणी उपस्थित झाला आहे. मूळ मुद्दा असा आहे की जरांगेंची मागणी आहे ओबीसीमधून सरसकट सगळ्या सोयऱ्यांची जे काही अंमलबजावणी करून जे आहे ते कुणबी प्रमाणपत्र देण्यात यावं आणि सगळ्यांना ओबीसीत घोषित करावं. आता ओबीसी घोषित करणं म्हणजे ओबीसीमध्येच आरक्षणामध्ये जाणं आणि त्या सगळ्या गोष्टींना विरोध म्हणून इथं हाकेंनी आता आंदोलन उभा केलेला आहे. सरकारला दुजाभाव करता येणार नाही. जसं त्या मगाच्या पत्रकारांना प्रश्न विचारल्याप्रमाणे सरकार कोंडीमध्ये सापडलंय का, अशी सगळी परिस्थिती या ठिकाणी निर्माण झाली आहे. सरकारला दोन्ही बाजूनी बघावं लागणार आहे. एकीकडं हाकेंच्या आंदोलनाकडे सुद्धा बघावं लागणार आहे, दुसरीकडं मनोज जरांगेंच्या आंदोलनाकडे सुद्धा बघावं लागणार आहे. खरं तर मनोज जरांगेंच्या आंदोलनाने फार काही प्राप्त केलंय असं काहीही म्हणायचं कारण नाही. जरी जरांगे म्हणत असले दोन कोटी लोक आरक्षणामध्ये गेलेत, ते कोणते लोक आरक्षणात गेलेत हा सवाल नेहमी त्या मुद्द्यावरून उपस्थित राहिलेला आहे, त्याचं उत्तर अद्यापपर्यंत मिळालेलं नाही.
मात्र दुसरीकडे आता महाविकास आघाडी आणि महायुती हे दोघं एकमेकांच्या विरोधामध्ये निवडणुका लढले. विधानसभेला सुद्धा अशी सगळी परिस्थिती राहते का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. manoj jarange आणि lakshiman hake या दोघांची टक्कर लावली जाते का विधानसभेला हेही पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. या सगळ्या गोष्टींमध्ये कुणाचं नुकसान होणार आहे हे मी आज सांगतो. सगळ्या गोष्टींमध्ये राजकारण्यांचं नुकसान होणार नाही. एका दुसरा राजकारणी सत्तेमधून खाली पायउतार होईल, मात्र सामान्य नागरिकांचे बेहाल होणार आहेत. ज्या ज्या परिस्थितीमध्ये आम्ही सात आठ महिन्यांपासून गेलो आहोत, मागच्या वादविवाद, गावामध्ये तणाव, गावामध्ये जातीवाद, गावामध्ये ह्याच्या दुकानावर जाऊ नका, त्याच्या घरी जाऊ नका, त्याच्या शेतात जाऊ नका, त्याला मदत करू नका, अशा सगळ्या गोष्टी आम्ही अनुभवलेल्या आहेत. आणि सगळ्या गोष्टीला जबाबदार नेमकं कोण आहे हा नेहमी सवाल उपस्थित केला जायचा. सुरुवातीला आंदोलन उभा करत असताना ज्या गोष्टी केल्यात त्याची परतफेड ही सगळी आहे आणि त्याला सरकार टॅकल करत आहे. manoj जरांगेंना सरकार टॅकल केलं आहे पहिल्यापासून, दुसरीकडे हाकेंना सरकार टॅकल करत आहे. अशी सगळी परिस्थिती आता वाटायला लागली का असा संशय निर्माण झाला आहे. त्यामुळे आता येणाऱ्या काळामध्ये ही आंदोलन नेमकी कुठपर्यंत चालणार आहेत? manoj जरांगेंची सगळे सोयऱ्यांची मागणी येत्या तेवीस जुलैपर्यंत सरकार मान्य करणार का? आणि जर मान्य केली तर ओबीसीवर अन्याय होईल आणि ओबीसीवर अन्याय करायचा नसेल तर जरांगे इकडे पुन्हा राजकीय निर्णय घेतील. त्यामुळे सरकार नक्की कोंडीमध्ये सापडलं आहे. सरकार कोंडीत सापडण्याचं कारण आणि जबाबदारी, त्याची चूक ही फक्त आणि फक्त सरकारची, त्यांनी ती जबाबदारी स्वीकारावी. सरकारने सत्तेमधून पाय उतार व्हावं, राजीनामे द्यावेत आणि पुन्हा एकदा तात्काळ निवडणुकीसाठी प्रक्रिया जी आहे ती निवडणूक आयोगाला करायला लावावी, अशा प्रकारची सगळी परिस्थिती आहे. घटनातज्ञांचं आणि कायदेतज्ञांचं, राजकीय तज्ज्ञांचं असं सगळं मत आहे. या सगळ्या गोष्टींमुळे येणाऱ्या काळामध्ये नेमकी काय परिस्थिती निर्माण होणार आहे हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. मित्रांनो, या सगळ्या गोष्टींवर तुम्हाला काय वाटतं तुम्ही कॉमेंट बॉक्समध्ये प्रतिक्रिया द्या. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकच्या प्लॅटफॉर्मवर पाहत असाल तर तिथेही फेसबुकच्या पेजला लाईक करा, फॉलो करा, शेअर करा. धन्यवाद.